नमस्कार मंडळी, मी दीपिका पाटील तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी आलो आहोत पिंपळेश्वरला. ऑडिशन आहे आगरी महोत्सवचं आणि आमचा नंबर सहासष्ट लागलेला आहे. अ, कोणाची एक्झाम होती लहान मुलींची, कोणाची स्पोर्ट्स होते, त्यामुळे आमचा फॉर्म भरायचा जरा टाईम लेट झाला. पण तरीसुद्धा अ, आम्ही एक तारखेला आज ऑडिशनला आलेलो आहोत. अ, आमची प्रॅक्टिस थोडी अ, तरी पूर्ण नव्हती, तरीसुद्धा आम्ही काल पूर्ण दिवस प्रॅक्टिस करून आलेलो आहोत. ग्रुप कसा पहिले ग- आमचा झाला नव्हता पूर्ण. अ, एक होता तो ग्रुप, त्यातल्या काही लेडीजला यायला नाही मिळालं, त्यामुळे मी नवीन ग्रुप बनवला मी आणि दामिनीनी. आणि आज आम्ही अकरा जणींचा ग्रुप आणलेला आहे आणि अ, कुटी आणि अ, इथे गेस्ट लोक श्यामदादा सुद्धा आहे, नायकर मॅडम आहेत आणि काटईचे सर आहेत. अ, चला तर
मेन जजिंगसाठी श्यामदादा, नायकर मॅडम आणि बाकी आपले ग्रामस्थ जे प्रत्येक गावातले आहेत, मोठे मोठे वरिष्ठ ते असतात. संचालक आहेत तिथे दोन. खूप सारे ग्रुप आले होते आणि आजचा तिसरा दिवस होता ऑडिशनचा. आणि मागच्या साईडला सगळे कोरिओग्राफर असतात आणि पुढच्या साईडला सगळे ग्रुप असतात. ज्या हाय करतायत ना त्या माझ्या स्टुडंट आहेत सगळ्या. अखिल भारतीय हा विसावा वर्ष आहे आगरी महोत्सवचा आणि आगरी महोत्सवला डोंबिवलीलाच खूप संधी मिळते पुढे जायची. हा प्लॅटफॉर्म खूप छान आहे. डोंबिवलीला आगरी महोत्सवला सगळ्यांनाच संधी मिळत असते आणि ही संधी तुम्ही गमवू नका.
तर मंडळी, अ, आमची ऑडिशन तर झालेली आहे. छान केलं पोरींनी, अजून प्रॅक्टिसची गरज आहे.
प्रॅक्टिसची गरज आहे तरी सुद्धा.
पंधरा दिवसच झालेले यांना शिकवून आणि आता सगळ्यांनी चांगलं केलं, एकमेकींना कोपरेट केलं.
तरी सगळ्यांनी आम्ही पिकअप केलेलं आहे त्यांना.
आता अजून चांगली त्यांची प्रॅक्टिस घेतो. दहा दिवस अजून आहेत, तर मग सगळे चांगले करतील.
आम्हाला अपेक्षा आहे की सगळे चांगलेच करतील.
पहिल्यांदा ग्रुप नेते ना म्हणून त्यांची जरा गडबड आहे. त्यांचं फिअर मला आम्हाला घालवायचं आहे, मनातलं जे फिअर आहे ना स्टेजवरचं ते घालवायचं आहे. आणि अ, एवढ्या पब्लिक समोर त्यांनी पहिल्यांदाच डान्स केला, म्हणजे शाळेमध्ये नेहमीच करतात त्या गॅदरिंग, पण एवढ्या पब्लिक समोर ऑडिशनमध्ये पहिल्यांदा गेला म्हणून थोड्या घाबरल्या होत्या, पण तरी छान केलं. त्यांची फिअर आम्ही घालवू. आता जेवायला बसले तुम्हाला दाखवते.
प्रॅक्टिस करून जास्त भारी होईल त्यांचं.
प्रॅक्टिस अजून केल्यावर चांगलं होईल त्यांचं. दहा दिवस आहेत अजून. आता त्या जेवायला बसल्या तर दाखवते मी. भाऊंनी, आमच्या भाऊंनी त्यांना जेवायला बाहेरून हॉटेलवरून आणलं, दाखवते आता.
हाय
किंजू, ताईंनी भाकऱ्या आणल्यात आणि भाऊंनी ती भाजी आणली. ही भाजी हॉटेलवरून आणली. फुल तयारीमध्ये आलोय.
फुल तयारी में असतो कपडा मारतो
<laughs> बाबू, बाबू, धनुष
पण गेलाय गेलाय गेलाय, आवाज गेलाय.
तर मंडळी, मी माहेरी आलेली आहे आता आणि अ, अ, छान झाला, म्हणजे ऑडिशन छान झाला. अ, सगळ्या मुली आता तिथे डब्बा खात आहेत आणि अ, माझ्या जावा पण आल्या होत्या, माझे दीर आले होते. ॲक्च्युली काय झालं, प्रॅक्टिसला थोडा वेळ कमी पडला आमचा. पंधरा दिवसात आम्ही दोन डान्स केले, शिकवले आणि अ, आता दहा दिवस आहेत तरी आम्ही खूप त्यांची प्रॅक्टिस करून घेऊ. अ, तिथे जजेस लोक बोलत होते की अ, थोडी अजून प्रॅक्टिसची गरज आहे. अ, तरीसुद्धा त्यांनी आगरी महोत्सव हा मोठा प्लॅटफॉर्म आहे. अ,
आपल्याला चांगली कमिटमेंट आलेली आहे की डॉली आणि मी लग्न व्हायच्या अगोदरपासून करतोय आणि करत आलेलो आहे आणि न चुकता करतो. डॉली लग्न लग्न व्हायच्या अगोदरपासून आगरी महोत्सवला जॉईन झाली आहे आणि मी तर लग्न लग्न माझं अजून लग्न
माझं लग्न झाल्यानंतर पण आगरी महोत्सवला मी ग्रुप न्यायचीच आणि आता
आणि मी तर कंटिन्यू आहेच,
हिचं कंटिन्यू आहेच आणि अ, आता आता मला मोठ्या लेडीजचा ग्रुप म्हणजे चांगला क्रिएट करायचा आहे आ, आपल्या डायघर गावातला आणि अ, तो मी करीनच.
यानंतर पण माझं कंटिन्यू राहील.
आज पण अ, मला खूप आले कॉल की अ, तू आपल्या गावातून लेडीज जमा कर, तर अ, करीनच मी आणि लेडीजला पुढे जायची संधी देईन. सगळ्यांना इच्छा असते, हौशी असतात लेडीज आणि अ, ती कला सादर करायची अ, प्रत्येकाला हौस असते आणि मी करीनच, मोठा ग्रुप पण करीन आमच्या डायर डायघर गावातला. कसा बसलाय, कारण तिथे आमचा आरडाओरडा चालू होता. आणि चला तर मग इथेच ब्लॉग एंड करते. तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल ला लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. चलो बाय.